सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. अ, आम्ही आज अ, आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचा आर पी शहात्तर याचे चमत्कार बघण्यासाठी समुद्रपूर तालुक्यामध्ये अ, एका खेड्यावरती आलेलो आहोत. अ, शेतकरी आपले आपल्यासोबत आहेत प्लॉटवरती प्रत्यक्ष. त्यांनी गव्हासाठी आपला आर पी शहात्तर वापरलेला आहे. रिझल्ट त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. भाऊ, आपण आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राजेंद्र झोटिंग, वडगाव.
राहणार?
वडगाव.
तालुका?
समुद्रपूर.
बरं, आपण हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट धन्वंतरी कंपनीचं आपल्या गव्हासाठी वापरलेलं आहे.
हं. गव्हासाठी.
अ, कसं मग वापरलं आहे?
आपण लावून वाप लावून पेरणी केली.
त्याला बीज प्रक्रिया केलेली आहे आणि पेरणी केलेली आहे.
हा, केलेली आहे. पेरणी केलेली आहे.
बरं, आणि नंतर मग एक फवारा झालेला आहे.
नंतर मग वरून फवारणी झाली, एक फवारणी झालेली आहे.
बरं, या बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला ह्या गव्हामध्ये काय फरक दिसते आता?
शंका म्हणजे आम्हाला पांजुरी ते वाळणी ते झाली बरी वाटते आम्हाला सारखी हो, झालेलं आहे.
हं, हां, एक सारखी वाढ झालेली आहे, चांगलं जर्मिनेशन झालेलं आहे आणि स्प्रेमुळे
श्री म्हणून ब बरं वाटते आम्हाला.
हां क्वालिटी वगैरे चांगले आहे.
क्वालिटी छान वाटते.
फुटवे
ठीक आहे.
फुटवे किती आले बघा बरं, मोजा बरं.
बघा मोजा साहेब.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस फुटवे आहे.
एका दाण्याला
आणि पांढऱ्या मुळ्या एका
एका जाण्याला.
आणि स- ब- मुळांची संख्या दाखवा खाली. मुळा भरपूर प्रमाणात.
मूळ पण खूप.
हो, भरपूर प्रमाणात.
आणि हा गहू सुद्धा घरचा आहे म्हणता तुम्ही, है ना?
घर घरचा घरचा आपला घरचे.
म्हणजे कुठल्याही त- मार्केटमधली थैली आणली नाही तुम्ही.
नाही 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 घरचाच मार्केटमध्ये.
बरं, आणि पानाची साईज, हिरवा, उंचीपणा.
उंची चांगली वाटते आम्हाला.
किती क्षेत्र आहे पूर्ण गव्हाचे?
असून ते अर्धा एकर असं.
अर्धा एकर. बरं, या आधी आपण काही वापरलेलं नव्हतं आर पी एस, इतर प्रोडक्ट वापरत होते, परंतु मग आता त्याच्या तुलनेमध्ये आपल्या आर पी एस क्षेत्राचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटत आहे?
नाही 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 काय हो तुलनेमध्ये छान वाटते आम्हाला.
अच्छा, आता आपण अं, आपलं क्षेत्र किती आहे पूर्ण?
हो. पाच एकर. दोन एकर वापरणार आपण.
आता पूर्ण पिकावर आपण याच्या पुढे वापरणार, कारण तुम्हाला आता रिझल्ट दिसलेला आहे, चमत्कार दिसलेला आहे, <laughs> आहे की नाही?
रिजन मिळाला. हो हो <laughs> हो, नमस्कार.
कारण चमत्काराला नमस्कार असतो, बरोबर ना?
हो.
चला ठीक आहे, आपण हे वापरून अं, समाधानी आहे का?
ठीक आहे.
पूर्णपणे आपण समाधानी आहे हे वापरून? हा,
आणि अदर शेतकऱ्यांना काय सांगता सर, हे आर पी शास्त्र वापराबद्दल काय सल्ला राहील तुमचा शेतकऱ्यांसाठी?
आमच्या श- सल्ला राहील का बा आम्ही वापरलं बा तुम्ही तरी वापरून पाहा आमच्या शेतकरी आम्ही समाधान झालेलो आहोत.
म्हणजे तुम्ही समाधानी झाले आहे. बरं बरं,
कारण तुम्ही प्रत्यक्ष रिझल्ट घेतलेला आहे, तुम्ही आता ठामपणे सांगू शकतात इतरांना, बरोबर?
हो सांगू शकतो बा विचारायला. बरोबर आहे.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
चला ठीक आहे.